Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli Lok Sabha महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचार दौरा सर्कल वाईज संपन्न झाला असून या प्रचार दौऱ्यामध्ये आमदार राजू भैया नवघरे तसंच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होत आहे.
लोकसभेच्या प्रचारार्थ 9 तारखेला गुढीपाडव्यानिमित्त माहूरगड येथे माता रेणुका देवीच्या चरणी, त्याचबरोबर दत्त महाराज आणि अनुसया माता श्याम भारती बाबा यांच्या माध्यमातून प्रचाराचं नारळ फोडून सुरुवात झालेली आहे. आजपर्यंत प्रचंड प्रतिसाद आहे. आत्ताच तुम्ही बघितलं, या विभागाची बैठक वसमतचे सन्माननीय आमदार राजूजी भैया नवघरे साहेब यांच्या माध्यमातून बैठक महायुतीची आयोजित केलेली आहे आणि इथं असंख्य कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि तुम्हाला निश्चितच समजेल की येणाऱ्या 26 तारखेला जे मतदान आहे, 4 जूनला रिझल्ट लागून प्रचंड मताधिक्याने महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे सन्माननीय MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या जबाबदारी टाकली, निश्चितच मी सोनं करीन. खरा प्रश्न विचारला, आता मला उत्तर द्यायला संधी मिळाली. गेल्या 30 वर्षामध्ये मी शिवसेनेकडून काम करतो. 2014ला माझा बीफॉर्म दिला, त्या माणसाला बाप आमदार असते वेळेस खाली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येऊ शकला नाही. शिवसेनेनं एवढं मोठं केलं, शिवसेनेनं माझा बीफॉर्म मी त्यांना दिला. मला 2009ला मी विधानसभा लढवली होती, हरलेल्यापैकी सर्वात जास्त मतदान मला 51,800 होतं आणि पक्षाकडून 2014ला मलाच उमेदवारी आली, कारण माझ्या नावापुढे 51,800 मतं होते आणि मी माझा बीफॉर्म त्यांना दिला शब्दाखातर. आणि 2019ला त्यांनी मला द्यायचा होता, ते बैमान झालेलं आहे, जनतेनंच त्यांना धडा शिकविलेला आहे, म्हणून ते तिसऱ्या नंबरवर गेलेलं आहे. आणि जे बलाढ्य मिलाढ्य शिवसेनेमुळं आणि माझ्यामुळं आणि कार्यकर्त्यामुळं त्यांना गुलाल लागलेला आहे, याच्यानंतर कधीच लागणार नाही. नाही, तुम्हाला माहित आहे सीएम साहेब प्रोटोकॉल असते आणि जे नाव आता उद्या नरेंद्रभाई मोदीची ह्या सभा आहे, मला कालपासून त्यांनी नाव देण्याचं सांगितलं. माझं आयडेंटिटी कार्ड समजा विसरून राहिलं तर मला सुद्धा स्टेजून उचलायला लागते. आपण सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यापासून पुढे आलेले आहोत, त्याच्यामुळे त्याची स्टेजवरती काय गरज आहे?
अचानक लॉटरी लागली असं वाटतं का खासदारकी?
लॉटरी वगैरे नाही, मी तर जबाबदारी समजतो, लॉटरी वगैरे नाही. होती लोकसभेची फार मोठी जबाबदारी दिली आणि ते निश्चित पेलण्याचं मला कामाची सवय आहे, त्याच्यामुळे मला कुठलीच काही अडचण येणार नाही. संस्थेला घेतल्या, त्यांचं कॉलेज कोणाच्या जमिनीत आहे? माझा मुंबई, संभाजीनगर, नांदेड, हातगाव, निवघा बाजार, उमरखेड आमचा जे परिसर आहे, हिमायतनगर, तामसा, एक जरी साधा प्लॉट असेल माझा किंवा माझ्या कुटुंबाचा, एक साधा प्लॉट माझ्या आयुष्यात मी खरेदी करू शकलो नाही. तुम्ही म्हणत मी जनतेला आव्हान करायलो
या गोष्टीला तथ्यच नाहीये. लोकनेते बदली कशामुळे होते माहिती आहे का तुम्हाला?
त्यांचं राजकारणाच याच्यात आहे की दिशाभूल करायचं. काल एका पत्रकारानं प्रश्न विचारला की मला गेल्या 5 वर्षात 30 एकर जमीन घेतली म्हणून माझ्या.
हा, उगा फुकट चर्चा करायची.
मी आजही तुम्हाला सांगतो, तुम्ही मीडियाच्या द्वारे मला एक जरी प्रूफ आणून द्या, मी आज पाठिंबा देतो त्यांना. त्यांनी माझ्याकडे प्रूफ द्यावं कुठलाही.